नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो किन्हईच्या पारंपरिक मैदानामध्ये, यात्रेचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं?
नमस्कार. काय सोन्या आणलाय आपला, लय दिवसात आणलाय आज त्याला, बऱ्याच दिवसात.
सोन्या वे. बरेच दिवसांना दिसलं का बरं? इतक्या दिवसाची विश्रांती वगैरे काय?
काय नाही तर काय माणिक मुळे जमत नाही त्याला न्यायला.
बर बर.
हो,
किती वय आहे त्याचं?
त्याचं वय झालं की 17-18 वर्षाचा वय आहे.
17-18 वर्ष. म्हणजे बरीचशी म्हणजे सेवाच केली तुमची म्हणावं लागेल.
अहो त्यानं पुरा काळ गाजवलाय, मुंबई गाजवली, घाट गाजवला.
एकदम मापाला म्हणजे एवढ्या मोठ्या मापाची बैल पाहायला भेटत नाही आज.
नाहीच नाहीच नाही.
आज कोणासोबत नियोजन आहे?
अरे वासरा एक आपलं इथलंच आहे, चिमणगावचं वासरा आहे.
बर, रग आहे अंगात अजून.
अजून अजून अजून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
गाव कोणतं तुमचं? बुध. विठ्ठल नाना यांचं गाव. कोणता बैल आणलाय आज?
राजन.
राजा हे नाव का? आणि ह्याचं नाव काय? धडकन. कुठे कुठे मैदान कुठले झाले? घरची गाडी आहे का ही?
हो, राजापुरात.
आज पळणार? बर बर. कुठे मैदान महत्वाची मैदान कुठली झालीत काय?
तो नवीन आणला नाशिकवरनं.
नाशिकवरून आणलाय का? हा काय? कुठल्या खांदी पोहतोय? दोन्ही खांदी का? बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी फायनल घेणारा शंकर सुद्धा दाखल झालाय बघा या किन्हईच्या पारंपरिक मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय, आज कुणासोबत आहे नियोजन काय?
अमोल पैलवान आपलं
कोणता बैल?
आडवैद्य पुण्याचा काय काय सुंदर आहे का?
सुंदर आहे का? बर बर. किती फायनल किती झाले आत्ता?
फायनल झालं की 4-5.
झाले ना, आनंद आहे एकदम.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
रुई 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 कोरेगाव.
रुई, तालुका जिल्हा? रुईच, कोरेगाव. बरं, कोणता बैल आणलाय?
या.
चिक्या आलाय मित्रांनो रुईचा. आज कोणासोबत आहे पायरा वगैरे काय?
लेंगऱ्याचा सुलतान आहे.
लेंगरेचा सुलतान. चांगला पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं दादा?
वाई.
वाई. कोणता बैल आणलाय आज?
पायलट.
पायलट आलाय मित्रांनो वाईकरांचं. आज कोणासोबत आहे नियोजन वगैरे काय पायऱ्याचं?
लिमचं सोन्याचं.
लिमच्या सोन्यासोबत.
सुंदर.
कुठे कुठे आपले मैदान कुठले झाले पायलटची काय महत्वाची मैदान अशी?
भरपूर झाली. मोरगाव झालं,
तरी हां,
पंधारे.
पंधारे, पळशी.
बरं बरं. कोणत्या खांदी पळतो?
एक नंबर. दोन्ही खाली.
दोन्ही खांदी पळतो. आणि असं म्हणजे पैरे वगैरे कुठले कुठले झालेत?
पहिले भरपूर झाले. लारा बरोबर पळालाय, स्वामी बरोबर पळाला.
बर, काय अडचणी वगैरे काय पायऱ्याला नाही काय? व्यवस्थित चालतंय, शुभेच्छा दादा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरी. कोणता बैल आणला आज?
आज मंगळ्या आणला.
मंगळ्या आलाय मित्रांनो खेड नांदगिरीचा. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
आज लासूरण्यातला
बर, चालतंय, शुभेच्छा. कराडचा राजा पण आलाय. हे नाव काय? सुंदर. कराडचाच आहे काय? आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
हो, दोन्हीच घरचीच पळणार.
घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, नमस्ते.
नाव काय आपलं?
पहिलवान सचिन भैया जाधव.
बर, गाव कोणतं?
जाधववाडी.
जाधववाडी. नाव काय बैलाचं?
सोन्या.
सोने. आज कुणासोबत पायरा वगैरे कसं काय?
आज सोन्या आहे कराडचा.
कराडचं सोने. बर, पैलवानकी क्षेत्र आणि ही कसं वाटतंय बैलगाडी काय?
एक नंबर.
हा, बर बर.
रांगड्या मातीतला खेळ आहे. तो टिकून ठेवायचं काम काम.
कोणत्या खांदी पोहतो सोने काय? दोन्ही खांदी पोहतो. चालतंय, शुभेच्छा पैलवान. काय म्हणताय, बरेच दिवसांनी दिसलंय. व्यवस्थित नाही?
एकदम.
बर बर. काय कुणाला आणलंय आज?
बैजाला.
बाई आला मित्रांनो वडकीकरांचं. काय व्हिडिओ पाहिला का नाही आमचं केलेला त्या दिवशी इंस्टाला बैजाचं बघितलं ना?
बघितलं.
काय आज कुणासोबत आहे पाहिजे?
ते हानू ड्रायव्हरने केले.
हानू ड्रायव्हरनी केलं. बर बर, फ्रेश वाटतंय आता. म्हणजे आता गॅपनं बाहेर काढताय म्हणावं लागेल. किती साधारणतः एक 8. मित्रांनो, आपण आलेलो किन्हईच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आणि किन्हई जे मैदान भरवलं ते आयोजक आहेत आपल्यासमोर. नमस्कार दादा.
नमस्ते.
काय सांगाल, मैदानाची तयारी पूर्णरित्या झालेली आहे का?
हो, मैदानाची तयारी पूर्णरित्या झालेली आहे.
बर.
एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पहिले 5 गट पळायला जाते.
तरी बैलगाडी मालक यायला सुरुवात झाली आता, तरी बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
लवकर या, लवकर मैदान चालू होणार आहे आणि आपण लवकर सेमी आणि फायनल करून घेणार आहोत.
जरा पावसाचं चिन्ह दिसलं म्हणजे परवा, आत्ता फाटी कशा पद्धतीने आहे ती दाखवा जरा.
फाटी एक नंबर तयार झालेला आहे. थोडा पाऊस पडून गेला त्यामुळे रान सुद्धा चांगलं दबलेलं आहे.
व्यवस्थित आहे.
पळायला एक नंबर रान तयार झालेला आहे.
आणि समोर थांबायला वगैरे किती जागा आहे कसं काय?
भरपूर जागा आहे समोर, तुम्ही बघू शकता. थांबायला वगैरे पण पाहिजे अशी जागा आहे समोर.
बर. बापू काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदान एक नंबर आहे. पाऊस पडून झाला पण मऊ तो एक नंबर पळायला नाही.
व्यवस्थित आहे.
हा, एकदम एक नंबर.
काय बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
लवकरात लवकर सगळ्यांनी यावे.
बर.
मैदानाची आपल्याला लवकर सुरुवात करायची आहे.
ही मारुती करा काय रुईचार ही रुईच्या दारापासून इथलं काय लावायचं,
उजाडासाठी आपल्याला फायनल घ्यायचा आहे.
फायनल तुम्ही जसं म्हटलं तसं उजेडात घ्यायचं आहे आम्हाला. कसा प्रयत्न राहणार आहे कमिटीचा?
ही मारुती बाजी बाहेर काढायचं सगळं ठेवायचं.
जसं धनावडा बापू खाली झेंडे पंच आहेत तर त्यांना सहकार्य करावं बैलगाड्या मालकांनी आणि टायमिंगमध्ये खाली गाड्या घेऊन जावं आणि वेळेत आपल्या गाड्या खालून सुटाव्या.
लॉट काढलेले आहेत का?
लॉट रात्री सगळे काढून झालेले आहे.
बर. आणि एका वेळेस खाली किती गट जाणार आहेत?
10 गट जाणार.
10 गट जाणार. धन्यवाद. तुझ्या गॅप नंतर काढताय. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा. काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
काय मत तुला आणलं?
मथुर आलाय मित्रांनो, दहेगावचं ना?
हो, नाही.
आज कुणासोबत आहे नियोजन काय?
आज शेतीवर आहे.
शेट्टी. कितव्या गटात पळणार आहे?
चौथ्या.
चौथ्या गटात. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
हातवे.
हातवी, तालुका जिल्हा भोर.
भोर.
कोणता बैल आणलाय आज? निशान का? हातवीचा निशान आलाय मित्रांनो. मालकांचं नाव काय?
बाळू गायकवाड.
बाळू गायकवाड. बर, आज कोणासोबत पायरा वगैरे काय?
फलटणच्या हरण्याबरोबर.
बर, चांगलं नियोजन आहे आज. किती वेळ गटात पळणार आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या गटात. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गुरसाळीचा बबल्या पण आलाय बघा. भैया नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत आहे नियोजन कसं काय?
अजून काय माहिती.
माहित नाही का? किती वेळ गटात पळणार आहे?
अजून काय माहिती.
काहीच माहित नाही, आत्ताच आलाय का? चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, जामखुर्दचा राजा पण आलाय आणि ह्याचं नाव काय? वारगुडचा सर्जा. आज एकत्र पळणार आहेत का? चालतंय, शुभेच्छा. बबन पण आला मित्रांनो.